you just उपस्थित असलेले पदाधिकारी ज्येष्ठ मंडळी तरुण सहकारी मित्र मोजून मला दोन तीनच मिनिटं दिलेली आहे जास्त वेळ आपला घेणार नाही माझ्यानंतर थोरात साहेब आणि सहा वाजता आपल्याला सभा संपवायची खासदार अमोल कोल्हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहे सातत्याने तुम्ही सगळे मंडळी पाहत आलाय चाळीसातून हा शेतकर परिवार शेतकऱ्यांची सेवा करतो गेले दहा बारा वर्षापासून विग्नर कारखान्याचा अध्यक्ष म्हणून अनेक शेतकऱ्यांच्या निगडीत असलेले प्रपंचाची एक वेगळ्या प्रकारची नाळ या निमित्तानं जोडलेली सातत्याने शेतकऱ्यांचे प्रश्न ऊसच नाही तर मग कांदा असेल टोमॅटो असेल पाण्याचे प्रश्न असेल आंदोलनामध्ये सहभागी सातत्याने त्या ठिकाणी आपण पाहिलंय कारखान्याच्या माध्यमातून फक्त ऊस शेती आणि शेतकरीच नाही तर ज्या ज्या वेळेला या जुन्नर तालुक्यावर नैसर्गिक आपत्ती आली त्या त्या वेळेला विघ्नर परिवार ठामपणाने या जुन्नर तालुक्यातल्या तमाम बाप जनतेच्या पाठीशी उभा राहिलेला आहे अनेक विषय या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं समोर येताना आपण पाहिले या तालुक्यात दौरा करत असताना या तालुक्यातल्या कानाकोपऱ्यात जात असताना जात असताना सातत्याने अनेक प्रश्न समोर आले ज्येष्ठ मंडळी महिला भगिनी समोर आल्या या जुन्नर तालुक्यात असलेला शेतकरी समोर आल्या या जुन्नर तालुक्यात ऋस जर सोडला तर पालेभाजी फुलं फळं अनेक शेती करणारे आपले शेतकरी आहे आणि त्यांच्यासाठी जर बघितलं तर गेल्या दहा वर्षापासून या भाजपा सरकारने या शेतकऱ्यांच्या ताटामध्ये माती घालवायचं का काम केलं हा शेतकरी कधीही या भाजपा सरकारला विसरणार नाही आणि या निवडणुकीमध्ये त्यांना अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही या जुन्नर तालुक्यात शेती जर शेती आहे पण शेतीला शेती पूरक व्यवसाय या निमित्तानं या ठिकाणी नाही नक्कीच आम्ही तुम्हाला या निमित्तानं विश्वास देतो उद्याच्या काळामध्ये शेतीला पूरक असलेले उद्योगधंदे पॅकिंग हाऊस कोल्ड स्टोरेज हे उभं करायची पुढची जबाबदारी आमची या निमित्तानं असणार आहे आज जर बघितलं तर पाच पाच धरण धुन तालुक्यात आहे आजही पूर्व आणि पश्चिम भागामध्ये जर केलं तर पिण्यासाठी सुद्धा पाय पाण्यासाठी आपल्या माई भगिनीला दोन दोन किलोमीटरची पायपीट करायला ला लागते आणि नक्कीच आम्ही पाणी पटार असेल आदिवासी भाग असेल त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने होऊ शकते आणि विशेष म्हणजे जुन्नर पाणी कारखान्याच्या माध्यमातून आम्ही तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी इरिगेशन डिपार्टमेंटला एक प्रस्ताव दिला होता की शेतकऱ्यांच्या पाणीपट्टी जी वसूल करायची आहे ती पंच्याहत्तर टक्के विघ्नर कारखाना तुम्हाला वसूल करून देत असतो दरवर्षी राहिलेली पंचवीस टक्के जी राहते त्याची जबाबदारी पण विघ्नर कारखाना घेईल शंभर टक्के आमच्या शेतकऱ्याला राहिलेलं पाणी आमच्यासाठी राखून ठेवायची जबाबदारी विघ्नर कारखान्याची आणि तुमची त्या निमित्तानं राहणार आहे तुमचा एकही शासनाचा कर्मचारी त्या ठिकाणी तुम्ही कामाला लावू नका जी काही यंत्रणा लावतो आणि आपलं पाणी राखून ठेवायची व्यवस्था हा विघ्नर कारखाना करत परंतु आमचा प्रस्ताव त्या ठिकाणी फेटाळत आला जर तो फेटाळला नसता तर शंभर टक्के आपल्या हक्काचं पाणी हे आपल्या पाशीच राहिलं असत कुणालाही त्याच्यावरती एवढं भाषण करायची गरज पडली नसती सगळ्यात महत्वाचं माऊली आपल्याला एक काम करायला लागत का। आपल्या धरणाचं पाण्याचं ऑडिट करावं लागत ना गाळ <coughs> किती सगळं मुळाला हात घातलं पाहिजे ना धरणामध्ये गाळ एवढं सांगलं पाणीच नसतं तर पुरल कस सगळ्यांना पाणी पुरवलं तो गाळ पाहिला काढला पाहिजे मग सगळ्यात महत्वाचं ते गाळ काढायचं काम आपल्याला पुढच्या मुळ्याला हातात घ्यावं लागेल बिबट आणि मानव संघर्ष आपला चालूच आहे त्याच्यावरती मी काय भाष्य करणार नाही खासदार साहेबांनी नसबंदीचा प्रस्ताव केंद्र सरकारला राज्य सरकारला त्या ठिकाणी दिलं आहे नक्कीच करू जीएमआरटीमुळे कुठल्या प्रकारची एमआयडीसी या, या जुन्नर तालुक्यात नाही तुम्हाला सांगण्याला याची कल्पना आहे रोजंदारी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत नाही अनेक सुशिक्षित बेरोजगार तरुण अनेक सुशिक्षित बेरोजगार तरुण मंडळी माझे नोकरी शोधत शोधत फिरतायत परंतु नोकरी मिळत नाही शेती जर बघितली तर दहा एकरची पाच एकर पाच एकरची एकर दोन एकर दोन एकरची एक एकर झाली परिवार वाढला पण शेती वाढलेली नाही म्हणून पूरक व्यवसाय म्हणून आता आपले तरुण वेगवेगळे व्यवसाय या जुन्नर तालुक्यात करतात परंतु त्या व्यवसाय चालत नाही का तर पर्यटन जुन्नर तालुका झाला पण जुन्नर तालुका पर्यटन झाला पण त्याला कुठल्याही प्रकारचा आर्थिक सहाय्य मिळालं नाही आणि आर्थिक सहाय्य नसल्यामुळं माझ्या असलेल्या तरुणाला कुठल्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध झाला नाही आणि म्हणून उद्याच्या काळात पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार आणि त्याच्याबरोबर इंडस्ट्री होत नाही तर कमीत कमी ज्या पद्धतीने पवार साहेबांनी हिंजवडी सारख्या ठिकाणी आय टी पार्क केलं त्या पद्धतीचं आयटी पार्क तरी आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये जरी झालं मग ते खासगी असो किंवा शासनाचं असो सर सहकार सरकारी असो कुठलं जरी झालं तर हजारो आमचे हजारो आमचे तरुण त्या ठिकाणी नोकरीच्या माध्यमातून त्यांचा खर तर, तर उदरनिर्माव होईल आज जुन्नर तालुक्यामध्ये जर बघितलं तर बिबट्याचा प्रश्न आहे पण त्याच्यावरती उपाययोजना होतील ना नाही होतील पण तात्पुरत्या स्वरूपाची आम्हाला लाईटची व्यवस्था असेल त्या ठिकाणी सिक्युरिटीची व्यवस्था असं टेंटची व्यवस्था असं आमच्या मेनपाळांना ह्या गोष्टी कमीत कमी शासनाने त्या ठिकाणी पुरवल्या गेल्या पाहिजेत असे अनेक प्रकल्प आहेत अरे हिरड्या हिरड्याचे मी भाषण ऐकून ऐकून फार दमलो अरे आम्ही एवढा मोठा कारखाना चालवतो तो, तो हिरड्याचा एवढा एवढा कारखाना चालवू शकत नाही का आम्ही काय चालू माणूस बसला तो हे उलटा पलटा करीन गावा दादा काळजी करू नका हा तुम्ही काळजी करू नका नकाळविषयी आपल्यासाठी त्याच्यावर दोन तास बोलायची गरज नाही तर सगळ्यात महत्वाचं का हा <स दवारेन>। मी जास्त काही बोलत नाही खासदार साहेब आले थोरात साहेब आपल्याला मार्गदर्शन करणारे अनेक गोष्टी किरकोळ विषय आहेत हे सगळे माझ्या दृष्टीने किरकोळ विषय कारखाना बारा वर्ष चालवला डिशलरीचा प्रोजेक्ट उभा केला पाच हजार क्षमतेचा कारखाना साडेसात हजार वर नेला दरवर्षी एक नंबरच पारितेशिक या देश पातळीवर फिरतोय आम्ही त्याचा कधी केला नाही काय करणारे हे सांगितलंय पहिलं केलं सांगितलं तेव्हा आमदार व्हायच्या अगोदर आम काय करणार ते नाही सांगणार झाले हो तुम्हाला दाखवेल काय करणार ते जेवढी या तुम्हाला सांगतो आणि माझी विनंती तुमचं पण काचेच आहे तुम्ही जर दगड मारायचा प्रयत्न केला हा तर मग तुम्हाला माहित नाही